सन्मान कार्य कर्तृत्वाचा. उगवणारा प्रत्येक दिवस मावळतो आणि पुन्हा उगवतो. हे कालचक्र निरंतर चालूच असतं. इथे प्रत्येक माणूस काही दिवसानंतर वृद्ध होणारच आहे. या कालचक्रात आचार आणि विचारांनी आपली कार्यप्रवृत्ती जागृत ठेवतो, तोच आपली स्वतःची न्यारी दुनिया बनवतो. असेच बारामती तालुक्यातील झारगरवाडी गावातील कैलासवासी किसनराव सदाशिव बिचकुले यांचं कुटुंब. त्यांना एकूण तीन मुले, माणिकराव, दत्तात्रय आणि बाळासाहेब. त्यातले थोरले म्हणजे माणिकराव बिचकुले यांचा जन्म पिता किसनराव आणि माता लीलावती यांच्या उदरी दोन जून एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. कौटुंबिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे तुटपुंज्या सोयी सुविधातच साहेबांनी शिक्षण पूर्ण केलं. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झारगरवाडी येथे, तर माध्यमिक शिक्षण टेक्निकल हायस्कूल बारामती आणि पुण्यातील शिवाजी मराठा हायस्कूल आणि बारामतीत अकरावी ते एम ए बी एड पर्यंतचे शिक्षण टी सी कॉलेज आणि व्ही पी कॉलेज येथे. हे शिक्षण घेत असताना साहेब कुटुंबासोबत शेती आणि दुग्ध व्यवसाय करत होते. मात्र बी ए झाल्यानंतर व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या खाजगी संस्थेत पाचशे रुपयांच्या पगारावरती साहेबांनी नोकरीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांच्या अभ्यासामुळे शासकीय अध्यापक विद्यालय ससावणे अलिबाग येथे बी एड कॉलेजवरती दोन वर्ष अध्यापक म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यानंतर New English School High School Karad येथे कायमस्वरूपी शिक्षकाची नोकरी मिळाल्याने साहेब कराडला शिफ्ट झाले. मात्र बापू आणि नानी यांचं स्वप्न होतं आपला मुलगा तालुक्याचा अधिकारी झाला पाहिजे आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते कायम झगडत राहिले. आणि यातूनच साहेब एकोणीसशे शहाण्णव साली पहिल्याच प्रयत्नात दुय्यम निवड मंडळाच्या द्वारा शिक्षण विस्तार अधिकारी झाले. सुदैवानं त्यांना आपल्या जवळचाच दौंड तालुका मिळाला आणि त्यानंतर तालुक्यातील शाळेच्या गुणवत्ता विकासात वाढ करण्यासाठी तत्कालीन दिवंगत आमदार सुभाष अण्णा कुल आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन बैठका घेऊन शाळा, शिक्षक, पालक यांचा समन्वय साधत साहेबांनी कामाचा शुभारंभ केला. गटशिक्षण अधिकारी साबळे साहेब, खरात साहेब, कदम साहेब याबरोबरच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्राथमिक माध्यमिक शाळांच्या भौतिक गरजा, शैक्षणिक सुविधांसाठी शिक्षकांना सोबत घेऊन पाठपुरावा करून अनेक मदत मिळवल्या. या दरम्यान विस्तार अधिकारी मजगर साहेब, बेलखेडे साहेब यांनी खूप मोठी साथ दिली. दौंड तालुक्यातील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी करण्यासाठी तत्कालीन आमदार रंजनाताई कुल यांच्या सूचनेनुसार काटेकोर नियोजनबद्ध प्लॅनिंग करून साहेबांनी प्रयत्न केले. त्यामुळे तालुक्यातील असंख्य विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी झाले. मात्र हे प्रयत्न करत असताना शिक्षकांना दर्जेदार प्रशिक्षण प्रभावीपणे देणे गरजेचे आहे हे लक्षात येताच साहेबांनी वरिष्ठांशी पाठपुरावा करून त्याचे नियोजन केले.
दौंड तालुक्यात अकरा वर्ष सेवा करत असताना शिक्षण विस्तार अधिकारी आणि प्रभारी गट शिक्षण अधिकारी म्हणून साहेबांनी काम केलं.
त्यामुळे स्थानिक पदाधिकारी, पालक, शिक्षक यासोबतच विद्यार्थी यांच्याशी त्यांचा स्नेह जुळाला होता आणि यातूनच लोकांचा शाळेप्रती लोकसहभागी वाढत चाललेला होता. त्यातच उत्तमराव आटोळे, साहेबराव वाबळे, लव्हे साहेब, नामदेवराव बारवकर यासारखे पदाधिकारीही सक्रिय असल्यामुळे क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन साहेबांनी मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याची परिणिती म्हणजे खेळाडू, गुणवंत विद्यार्थी यांना विभागीय स्तरावरती आणि राज्य स्तरावर जाण्याची संधीही उपलब्ध झाली. तत्कालीन आमदार रमेश अप्पा थोरात, जिल्हा परिषद सदस्य यशवंतजी खताळ यांनीही साहेबांचं विशेष कौतुक केलं. तालुक्यात वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रम घेत असताना अकरा वर्षाच्या कालखंडात अनेक बी डी ओ आले. यामध्ये कुर्डे मॅडम, उबाळे साहेब, घुले साहेब, कोकरे साहेब यासारख्या सर्वच अधिकाऱ्यांनी साथ दिल्यामुळे साहेबांचा कामातील उत्साह कायम वाढत राहिला. मात्र प्रशासकीय नियमाप्रमाणे साहेबांची बदली दोन हजार सात साली बारामतीला झाली आणि स्वतःच्याच गावी काम करण्याची संधी मिळाल्याने साहेब आनंदी होते. उत्साहानं कामाला सुरुवात केली. विद्यार्थी केंद्रबिंदू मानून नियोजन केलं. यावेळी वनवे साहेब, जाधव साहेब, गायकवाड साहेब यांनी मोलाची साथही दिली. मात्र पाचच महिन्यात पदोन्नती होऊन महाराष्ट्र विकास गट ब अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून साहेबांना सातारा पंचायत समिती येथे रुजू व्हावे लागले. सुरुवातीलाच अंगणवाडीतील कुपोषित मुलांसाठी विशेष कुपोषण निर्मूलन करण्याची मोहीम जिल्हा परिषदेचे सी ओ गाराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केली. या दरम्यान अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची भरती प्रक्रियाही राबवली. लोकसंख्येने सातारा मोठा तालुका असल्याने बालविकास प्रकल्पाचे दोन प्रकल्पात रूपांतर करण्याचा प्रस्ताव तयार करून खासदार उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मदतीनं शासन स्तरावरील मंजुरीही आणली. तसेच लोकसहभागातून सोयाबीन मिळवून त्यांचे बिस्किट तयार करून कुपोषणग्रस्त बालकांना देण्याचा पहिला जिल्ह्यातील अभिनव उपक्रम राबवला आणि तो यशस्वीही करून दाखवला. तसेच तालुक्यातील बालकांच्या दुर्धर आजारासाठी तीनशे मुलांना उपचाराचं अभियान राबवलं. यासाठी डेप्युटी सी ओ कोकरे साहेब, बी डी ओ सीत साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच आमदार शशिकांतजी शिंदे यांनी देखील या उपक्रमाची माहिती घेऊन शासन स्तरावर मदत केली. दुर्गम भागातील अंगणवाडी सेविकांच्या समस्या अनेक वर्ष प्रलंबित होत्या. मात्र साहेबांच्या तीन वर्ष पाच महिन्याच्या कालावधीत संपूर्ण सोडवण्याचा प्राधान्यानं प्रयत्न केला. याबरोबरच अंगणवाडी सेविकांना विमा संरक्षण पॉलिसी सुरू केल्यामुळे त्यांच्या कामातील उत्साह वाढला. तसेच गरजू व्यक्तींना, अंगणवाडी सेविकांना, मदतनीस यांना मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळवून देण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले.
साहेबांनी बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत असताना राबवलेल्या प्रकल्पास सी ओ श्याम चव्हाण साहेब आणि सुभाराव पाटील साहेब यांचं कायमच मार्गदर्शन राहिलं. नाविन्याने उपक्रम राबवित असताना आपल्यासोबत अधिकारी कर्मचारी तन मनानं काम करणं गरजेचं असतं. त्यासाठी Tarde madam, Gadve madam, Chakke madam आणि सर्वच बालविकास प्रकल्पातील कर्मचारी कायम साहेबांसोबत असत. पुन्हा प्रशासकीय नियमाप्रमाणे साहेबांची बदली दौंड तालुक्यात झाली आणि महिलांच्या बाबतच्या प्रश्नांसाठी सुरुवातीलाच या संदर्भात कामाला सुरुवात केली. पुणे जिल्हा परिषदेच्या मार्फत महिलांच्या न्याय हक्कासाठी, महिलांच्या घरगुती त्रासासंदर्भाने तक्रार निवारणासाठी महिला बालविकास विभागाअंतर्गत संरक्षण अधिकारी पदावर सक्षमपणे काम करत असताना तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्षा वैशालीताई आबणे
याबरोबर बी डी ओ पठाण साहेब
यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे महिलांच्या विविध समस्यांचे निवारण करता आले. तसेच महिला हिंसाचार प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी साहेबांनी सक्षमपणे केली.
बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून काम करत असतानाच साहेबांची महाराष्ट्र विकास सेवा गट अ अंतर्गत गट विकास अधिकारी म्हणजेच बी डी ओ म्हणून पदोन्नती झाली आणि तालुक्याचा बी डी ओ झाल्याने वडिलांची इच्छा पूर्ण झाली.
तो काळ होता दोन हजार तेराचा. साहेब गटविकास अधिकारी झाल्यामुळे संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण होतं. पदोन्नती झाल्यानंतर पहिल्यांदाच नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुका मिळाला. तसा तर हा संपूर्ण तालुका दुष्काळग्रस्त असल्यानं जलसंधारण आणि जलपुनर्भरण यासारख्या कामांवरती साहेबांनी आपला मोर्चा वळविला आणि काही दिवसातच बिलोली तालुका टँकर मुक्त केला. या दरम्यान महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना प्रभावीपणे राबवली. बेरोजगारांच्या हाताला काम दिले. सी ओ सुमंत भांगे साहेब यांच्या सूचनेनुसार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता मोहीम, शौचालय बांधकाम ही कामेही साहेबांनी पूर्णत्वास नेली. याबरोबरच शैक्षणिक विभागात काम केल्याचा अनुभव असल्यानं तत्कालीन सी ओ अभिमन्यू काळे साहेब यांनी शाळेच्या शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी बिचकुले साहेब यांना सूचना देताच त्याकडे विशेषत्वाने लक्ष देत सर्व कामे पूर्ण केली. प्राधान्याने गावोगावी शोष खड्ड्यांची मोहीम काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली. त्यामुळे भूगर्भातील पाण्याचा साठा वाढला. या कालखंडात पंचायत समितीच्या इमारतीची मंजुरीही करून घेतली. यासाठी आमदार अनंतपूरकर, आबणे साहेब, स्थानिक पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. याबरोबरच डेप्युटी सी ओ रामोडे साहेब तसेच सरपंच, ग्रामसेवक यांनी साहेबांना मोलाचं सहकार्यही दिलं.
येवते साहेब,
पण बिलोलीच्या तीन वर्षाचा कार्यकाळ झाल्याने साहेबांची बदली पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात बी डी ओ म्हणून झाली, ती दोन हजार सोळा साली.
इंदापूर तालुक्यात गटविकास अधिकारी म्हणून कामाची सुरुवात करण्याअगोदर तालुक्यातील समस्यांचा प्राधान्यक्रम साहेबांनी ठरवून घेतला आणि कामास सुरुवात केली. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत तालुक्यात पस्तीस हजार वैयक्तिक शौचालय पूर्णत्वास नेऊन लाभ दिला. यासाठी आमदार दत्तामामा भरणे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वासराव देवकाते पाटील या सर्वांचेच मोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे सभापती विलासबापू वाघमोडे, करण घोलप, देवराज जाधव यांनीही कामात साथ दिली. काम करत असताना समाजातील अनेक गरजू बेघरांसाठी घरकुलाची आवश्यकता लक्षात घेऊन तब्बल अडीचशे गरजूंना जागा उपलब्ध करून दिल्या. त्याचप्रमाणे स्वच्छ भारत अभियान राबवित सी ओ दौलत देसाई साहेब, उदय जाधव साहेब, सूरज मांढरे साहेब याबरोबरच यशवंतराव शितोळे साहेब, साकोरे साहेब या सर्वांचे मार्गदर्शन घेत तालुक्यातील काही भागांमध्ये त्या काळी फार मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई होती. यासाठी स्थानिक पदाधिकारी रमेश जाधव, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण माने, जिल्हा परिषद सदस्य हनुमंत बंडगर यासारख्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन तालुक्याला टंचाई मुक्त करण्यासाठी उपाययोजना केल्या. यासाठी आमदार, माजी मंत्री यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समन्वय साधत जलसंधारणाची कामे केली. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करत तालुक्यातील सर्वच प्रश्न सोडविले. याबरोबरच संत तुकाराम महाराज पालखीचे नियोजन करताना वारकऱ्यांना व भाविक भक्तांना कोणतीही अडचण येणार नाही याचे नियोजन साहेब कायम वैयक्तिक लक्ष देऊन करत असत, कारण हीच खऱ्या अर्थानं विठ्ठलाची सेवा आहे असे साहेब मानत असत. या कालखंडात गुळवे साहेब, दराडे साहेब,
वडापुरे साहेब.
याबरोबरच मोरे साहेब यांचं फार सहकार्य लाभत असत. याबरोबरच संपूर्ण तालुक्यात वृक्षारोपणाचा उपक्रम राबवून इंदापूर तालुक्याला पर्यावरण पूरक तालुका करण्याचे स्वप्न साहेबांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाचं म्हणजे साहेबांच्या नियोजनबद्ध आणि काटेकोर कामामुळे इंदापूर तालुक्याला स्वच्छ भारत मिशनमध्ये जिल्ह्यात तेराव्या क्रमांकावरून प्रथम क्रमांकावर आणता आलं आणि तालुका हगणदारी मुक्त केला. इंदापूर तालुक्यातील या सर्वच उपक्रम राबवित असताना डेप्युटी सी ओ कोहिनकर साहेब, प्रभाकर गावडे साहेब, माने साहेब, साकोरे साहेब याबरोबरच घुले साहेब या सर्वांचंच सहकार्य लाभत राहिलं. याबरोबरच सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांचं सहकार्य तर साहेबांना कायम लाभत राहिलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली साहेबांची बदली सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात बी डी ओ म्हणून झाली आणि कामाची सुरुवात करत असतानाच जगावर कोरोनासारखे महाभयंकर संकट उभे राहिले, मात्र साहेबांनी न डगमगता सी ओ भागवत साहेब आणि विनय गौडा साहेब, घुले साहेब तसेच डेप्युटी सी ओ फरतडे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसपर्यंत कोरोनासारख्या साथीच्या आजारामध्ये नियोजनपूर्वक प्रभावीपणे काम केले. याबरोबरच खंडाळा तालुक्यातील शाळांसाठी वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांकडून, उद्योजकांकडून फंड्स उपलब्ध करून ज्या शाळेंना गरजा होत्या, अडचणी होत्या त्या सोडवण्यास मदत केली. तसेच आमदार मकरंद आबा पाटील, सभापती तांबे साहेब, मोठे साहेब, धायगुडेताई यांचेही मोलाचे सहकार्य या काळात लागलं. याबरोबरच महत्त्वाचं म्हणजे तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती ही फार मोठ्या प्रमाणात नायगाव इथे साजरी केली जाते. यास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रीगण तसेच समता परिषदेचे सर्व अधिकारी हे उपस्थित असतात. प्रभावीपणे नियोजन साहेब करत असत. हे सर्व करत असताना तालुक्यातील पारधी समाजाच्या लोकांना घरकुलासाठी जागा उपलब्ध नव्हती. त्यासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष उदय कबुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय पातळीवरती प्रयत्न करून पारधी समाजाला जागा उपलब्ध करून दिली. याबरोबरच पंचायत समिती खंडाळा येथे प्रशासक म्हणून देखील एक वर्ष उत्तम प्रशासन सांभाळले. यामुळे तालुक्यातील सर्वसामान्यांशी साहेबांची चांगली नाळ जुळाली होती. मात्र प्रशासकीय नियमाप्रमाणे साहेबांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच डेप्युटी सी ओ म्हणून जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत पंचायत समिती बार्शी येथे गटविकास अधिकारी निवड श्रेणी म्हणून नियुक्ती झाली. तसा तर बार्शी हा तालुका दुष्काळी तालुका, त्यामुळे तिथे पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे फार मोठी समस्या होती. ही प्रामुख्याने पुढे आली आणि म्हणूनच साहेबांनी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना प्रभावीपणे राबवली. याबरोबरच जलसिंचन विहिरी, पाणंद रस्ते, जलपुनर्भरणाची कामेही करण्यासाठी खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार राजाभाऊ राऊत, माजी आमदार दिलीप सोपल यांच्या प्रयत्नानं पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला आणि ते यशस्वीही केलं. याबरोबरच समाजातील बेघर लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सी ओ दिलीप स्वामी साहेब आणि मनीषा आवाळे मॅडम तसेच कोईनकर साहेब, शेळकंदे साहेब, जाधव साहेब,
विस्तार अधिकारी पांडव साहेब, पुकळे साहेब, वाघमारे साहेब, अंधारे साहेब.
सर्व गावचे सरपंच, ग्रामसेवक या सर्वांच्या साथीने प्रभावीपणे काम केले आणि त्यानंतर पंचायत समिती बार्शी येथे प्रशासक म्हणून देखील कारभार पाहण्याची संधी साहेबांना मिळाली. त्या संधीचंही साहेबांनी सोनं केलं आणि सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्याचं काम साहेबांनी केलं. आपण आपल्या कार्यक्षेत्रात वृत्तीने घेतलेला वसा आणि वारसा प्रामाणिकपणे जपावा या विचारावर श्रद्धा असलेल्या साहेबांनी प्रशासन कार्य निस्सीमपणे केलं. बार्शी येथे साहेबांनी अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या सत्काराचा खर्च हा शालेय विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी करावा अशी संकल्पना राबवली. सेवा काळात ज्या ज्या ठिकाणी सेवा दिली त्या त्या ठिकाणी गोरगरीब गरजू मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या शाळेचा शिक्षणाचा खर्च वस्तू किंवा प्रत्यक्ष आर्थिक मदत म्हणून केला जाई. आपल्या जन्मगावी झारगरवाडी येथे किसनराव बिचकुले म्हणजेच बापू यांच्या पुण्यस्मरणानिमित्त अन्य धार्मिक कार्यप्रसंगी अन्नदान आणि तेथील शाळेतील विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक साहित्याचं वाटप त्यांनी केलं. श्रेणी एकचे अधिकारी असून देखील पदाचा बडेजावा न करता देवस्थान ट्रस्ट, आश्रमशाळा, अनाथ आश्रम यांना वस्तू स्वरूपात किंवा धान्य स्वरूपात साहेब कायम मदत करत असत आणि या सर्व कामांमुळेच साहेबांना प्रत्येक ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. बहुजन हिताय बहुजन सुखाय या प्रेरणेतून साहेब कायम काम करत राहिले आणि त्यामुळेच त्यावेळचे पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री यांच्याकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. अनेक पुरस्कारही मिळाले. अहिल्या विकास प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा समाजरत्न अहिल्यादेवी पुरस्कार सलग तीन वर्ष उत्कृष्ट अधिकारी म्हणून मिळाले. या प्रसंगी अनेक मंत्रीगण उपस्थित होते. केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे या तत्वानुसार माणसानं इतरांना जिंकण्यापेक्षा अगोदर स्वतःला जिंकलं पाहिजे या विचारधारेवरती चालून साहेबांनी कैलासवासी बापू आणि नानी यांच्या स्वप्नाला मूर्त अर्थ दिला. कुटुंबासाठी महिन्याला पाचशे रुपये पगारावर नोकरी असो किंवा शेतीत डेअरीत काम करणं असो, ते निष्ठेनं केलं. करत असताना शिक्षणावरती सुद्धा लक्ष विचलित होऊ दिलं नाही. अधिकारी होण्यासाठी प्रामाणिक निष्ठापूर्वक प्रयत्न करत राहिले. नोकरीचा पहिला पगार चार हजार रुपये बापूंच्या आणि नानींच्या हाती देताना झालेला आनंद, चेहऱ्यावरचं हसू अवर्णनीय होतं असं साहेब कायम सांगत असत. आजपर्यंत संघर्षाच्या किंवा सुखदुःखाच्या प्रसंगी त्यांचे बंधू, त्यांच्या पत्नी निर्मलाताई याबरोबरच मुलं अभिजित आणि रणजित यांनी फार मोलाचं सहकार्य केलं. एक उत्कृष्ट शिक्षक, संवेदनशील पुत्र, कुटुंब वत्सल बंधू, कर्तव्यदक्ष पती, जागरूक पिता, पूर्वजांच्या पुण्याईचा सन्मान राखून कर्तव्य तत्पर कुटुंब प्रमुख, जागरूक प्रशासनकर्ता या सर्व स्तरावर सन्माननीय माणिकराव किसनराव बिचकुले साहेब आपण यशस्वी झाला आहात. आपल्या सहवासाचा ज्यांना ज्यांना लाभ झाला त्यांचं जीवन तर पुरतं उजळून निघालं, पण आपल्या प्रामाणिक प्रशासन कार्यामुळे दुरिताचे तिमिर जाईल व सामाजिक न्यायाचा सूर्य अगदी झोपडीतूनही उगवेल अशी अपेक्षा वाटते. आपल्या साऱ्या सोज्वळतेचा परिपोष म्हणून आपलं सारं कुटुंब आणि आपले जोडलेली माणसं ही रक्ताची आणि माणुसकीच्या नात्यात घट्ट विणलेली, आचार आणि विचारांनी बांधलेली आहेत. संसार क्षणभंगूर असला तरी दिवस लाख मोलाचा वाटतो. जीवनात सुखदुःख युद्धप्रसंग निर्माण करतात, तरी पण आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा असं म्हणत आपलं मार्गक्रम केलं, सफलही झालात.
आमच्यासाठी हाच अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा क्षण आहे. आपल्या स्वाभिमानाच्या ज्योती अखंड उजळत राहो, त्यातून आपले कार्य समाजास सतत प्रेरणा देत राहो. याच सेवापूर्तीच्या निमित्तानं आपणास मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.